या Standard 9, subject Science and Technology, chapter number 11, Reflection of Light. Today we are going to study the reflection of light revision. आज आपण नववीची सत्र 2 मध्ये असणारा चॅप्टर रिफ्लेक्शन ऑफ लाईट याची रिव्हिजन पाहणार आहे, प्रकाशाचं परावर्तन. आता रिफ्लेक्शन ऑफ लाईट अगोदर याच्यामध्ये काय आहे? Mirror and types, mirror and types of mirror. What is mean by mirror? Mirror कशाला म्हणायचं? आता याचे डेफिनेशन घेऊया अगोदर. मिररचे डेफिनेशन जे आहे तर ते डेफिनेशन काय आहे बघा. मिरर कोणाला म्हणायचं? जे की तुमच्या घरी मिरर असतो, कुठला प्लेन मिरर असतो, तो टाईप ऑफ मिरर मध्ये आपण पाहणार आहे, टाईप ऑफ मिरर मध्ये तो आपण पाहणार आहोत. पण मिरर म्हणजे नेमकं काय? It is a surface. It is a surface which reflects light, which reflects lights and creates, which reflects light and creates clear image. Clear image is called mirror, is called mirror. हे झाले मिररची डेफिनेशन. मग आता मिरर म्हणजे नेमकं काय बघतोय आपण? It is a surface which reflects light and creates a clear image. म्हणजे एखादी लाईट एखाद्या भागावरती ज्या वेळेस रिफ्लेक्ट होईल आणि रिफ्लेक्ट झाल्यानंतर त्याची आपल्याला काय मिळते? प्रतिमा तयार झालेली पाहायला मिळते. त्यालाच आपण काय म्हणतो? मिरर असं म्हणलं जातं. आणि मिरर जो आहे, mirror is a reflecting surface. आता फॉर एक्झाम्पल बघा, तुम्ही तुमच्या घरी असणारा जो मिरर आहे तो मिरर काय केलेला असेल, पाहिलेला असेल. हा जो मिरर आहे हा बघा, असा प्लेन मिरर आहे, हा तुमच्या घरी आहे. तुम्हाला याच्यामध्ये काय दिसते? तुमची इमेज, प्रतिमा पाहायला मिळते. म्हणजे स्वतःचं प्रतिबिंब काय होतं, दिसतं. पण या प्लेन मिररमध्ये दिसताना कसं दिसतं? बिहाइंड the mirror, आरशाच्या पाठीमागं पाहायला मिळतं. आता हा प्लेन मिरर आहे आणि हा कसा एका बाजूनं कोएटिंग आहे आणि दुसऱ्या बाजूनं काय आहे? रिफ्लेक्टिंग आहे. मग आता कोएटिंग कशाचं केलेलं असतं? इथं दिसतंय तुम्हाला, सिल्वरचं कोएटिंग असेल किंवा आणखीन दुसऱ्या मेटलचं कोएटिंग असतं. आता कोएटिंग असण्यामागचं कारण जे आहे ते कारण काय आहे? रिफ्लेक्शन झालं पाहिजे, म्हणजे आपलं प्रतिबिंब आपल्याला दिसलं पाहिजे, इमेज आपली क्लिअर दिसली पाहिजे.
जर इमेज क्लिअर दिसली नाही तर काय होणार आहे? फॉर एक्झाम्पल, याच्या मागचं कवर कोएटिंग जे आहे, कलर कोएटिंग, हे जर रिमूव्ह केलं तर काय होऊन जाईल? रॅडिएशन जे आहे किंवा रे जे आहेत, हे रे काय होणार? आरपार जातील आणि त्या ऑब्जेक्टला आपण काय बोलू शकतो? ग्लास असं बोलू शकतो. आता मिरर, आता याचे टाईप जे आहेत, तर टाईप ऑफ मिरर नेमके काय आहेत बघा. याचे आपल्याला type of mirror, types of mirror. आता याचे किती टाइप्स आहेत? चार टाइप्स आहेत याचे. किती टाईप आहेत? चार टाइप्स आहेत. मग याच्यातला पहिला जो टाईप आहे त्याला आपण प्लेन मिरर म्हणतो. नंतर दुसरा टाईप आहे, दुसरा जो टाईप आहे त्याला आपण स्पेरिकल मिरर असं बोललो जातं. काय बोललो जातं? स्पेरिकल मिरर बोललं जातं. तिसरा जो टाईप आहे याला कॉन्केव्ह मिरर. आणि चौथा टाईप जो आहे तर याला कॉन्व्हेक्स मिरर असं बोललं जातं. आता बघा, फिगरमध्ये दाखवताना काय केलं जातं, हा जो आहे तर हा काय आहे? प्लेन मिरर आहे आणि याच्या इकडच्या बाजूला काय केलेलं असतं? कोएटिंग दाखवलेलं असतं आणि मग याला काय म्हणायचं? Plane mirror. मग आता फॉर एक्झाम्पल बघा, प्लेन मिरर कसा असतो, हा दिसतोय तुम्हाला, याला प्लेन मिरर म्हणतो आपण. हा प्लेन मिरर आहे, ठीक आहे नाही? म्हणजे एका बाजूला कोएटिंग आहे आणि दुसऱ्या बाजूला काय रिफ्लेक्टिंग सरफेस एरिया आहे. म्हणजे जे रॅडिएशन येतील ते रॅडिएशन सगळे कुठं पडणार आहेत? या मिररमध्ये पडणार, त्याचं रिफ्लेक्शन होणार आणि त्याची इमेज आपल्याला काय होणार आहे मित्रांनो, पाहायला मिळणार आहे. म्हणजे सपाट आरसा, प्लेन मिरर म्हणजे काय आहे? सपाट आरसा, जो की तुमच्या घरी असतो. तुम्ही सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत काय करता? घरी असल्यावर रोज रोज मिनटा मिनटाला आरशामध्ये बघता. असा हा तुमचा काय आहे? प्लेन मिरर आहे. मग रे याच्यावरती कसे येतात? हे रे अशा पद्धतीने काय होतात, याच्यावरती फॉल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. राईट, हा झाला प्लेन मिरर. आता याच्यानंतर स्पेरिकल मिरर बोललो आपण. स्पेरिकल मिरर त्याला गोल आरसा असं बोललं जातं. आणि मग या गोल आरशामध्ये काय केलं जातं, या बाजूनं असं या पद्धतीनं काय करतात, रिफ्लेक्टिंग सरफेस एरिया असतो. म्हणजे इकडून काय कोएटिंग आहे आणि या बाजूनं काय असणार आहे, हे इन्सिडंट रे याच्यावरती पडलेले आपल्याला काय होणार आहेत, पाहायला मिळणार आहेत. म्हणून याला स्पेरिकल मिरर असं बोललं जातं. याच्यानंतर तिसरा आहे कॉन्केव्ह मिरर.
आता कॉन्केव्ह मिरर जर दाखवायचं झालं तर तो कसा दाखवता येईल आपल्याला? बघा, हा आहे अशा, याला म्हणायचं कॉन्केव्ह मिरर. हे इन्सिडेंट रे झाले, हे इन्सिडेंट रे झाले. हा कॉन्केव्ह मिरर आहे. या बघा, आपल्या हाताचाही वापर करून आपल्याला काय करता येईल, पाहता येईल. याला कॉन्केव्ह मिरर म्हणायचं. आतला भाग जो आहे हा काय आहे, रिफ्लेक्टिंग आहे, आणि हा भाग जो आहे तो काय आहे, कोएटिंग आहे. म्हणून असा असेल तर त्याला आपण काय म्हणणार, कॉन्केव्ह मिरर असं बोलणार. हे बघा, याला कॉन्केव्ह मिरर म्हणायचंय. मग हा जो कॉन्केव्ह मिरर आहे तो कसा असतो? कॉन्केव्ह मिरर जो आहे तर तो हे बघा, हा असा असा हा याला काय म्हटलं जातं, कॉन्केव्ह मिरर असं म्हटलं जातं. दिसतोय हा आतला भाग जो आहे तो खोलगट आहे आणि आतल्या बाजूने रिफ्लेक्टिंग आहे. तसं बाहेरच्या बाजूने काय दिसतंय, याला कोएटिंग दिसतंय. मग याच्यामध्ये जी इमेज आहे ती इमेज कशी दिसते, याच्यामध्ये आपल्याला उलटी दिसते. काय दिसते, उलटी, इन्व्हर्टेड असते, है का नाही. आणि मग बघा, हा खोलगट भाग आहे म्हणजे याला रिफ्लेक्टिंग, आणि या बाजूनं काय आहे, याला कोएटिंग आहे, जसं दिसतंय. म्हणजे हा झाला तुमचा कुठला, हा कॉन्केव्ह मिरर झाला. कुठला मिरर झाला, कॉन्केव्ह मिरर झाला. हा कसा ओळखायचा, आतल्या बाजूनं काय आहे, खोलगट दिसतोय आणि तो रिफ्लेक्टिंग आहे. यालाच आपण हाताचा जर वापर केला तर याला आपण काय म्हणतो, रिफ्लेक्टिंग म्हणतो. हा दिसतोय स्किन ही रिफ्लेक्टिंग झाली. मग तसं याला आपण काय म्हणणार आहेत, रिफ्लेक्टिंग. म्हणून याला काय म्हणायचंय, कॉन्केव्ह मिरर असं म्हणणार आहोत. आता याच्यानंतर पुढचा मिरर जो आहे तो कॉन्व्हेक्स मिरर आहे. आणि हा कॉन्व्हेक्स मिरर कसा असतो, हा असा असतो. याचा आउटर सरफेस एरिया जो आहे तो आउटर सरफेस एरिया जो आहे तो काय आहे, रिफ्लेक्टिंग आहे. म्हणजे असं याला जर असं केलं तुम्ही असं तर याला रिफ्लेक्टिंग म्हणतो आपण. हा भाग रिफ्लेक्टिंग झाला, म्हणजेच इकडचा जो भाग आहे याला काय म्हणायचं, रिफ्लेक्टिंग. उदाहरणार्थ बघा, हा बाहेरचा भाग आहे, हा फुगीर आहे, आणि हा भाग कसा दिसतोय तुम्हाला, फुगीर असल्यासारखा होतो, पण हा रिफ्लेक्टिंग आहे. आणि ह्याच्या आतल्या बाजूला काय आहे, कोएटिंग केलेलं आहे. काय केलेलं आहे, कोएटिंग केलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं, दिसलं. म्हणून याला काय म्हणायचंय, कॉन्व्हेक्स मिरर म्हणायचंय. मग हे बघा, आता कॉन्व्हेक्स मिरर मध्ये तुम्हाला जी इमेज आहे ती कशी दिसते, बिहाइंड the mirror. जर आज त्या मिररच्या जवळ गेलो आपण तर काय दिसतं आपल्याला, आपला चेहरा मोठा असल्याचा आपल्याला काय होतो, सेन्स होऊन जातो, भास होतो. याचं कारण जे आहे ते कारण काय आहे, हा कॉन्व्हेक्स मिरर आहे आणि तो रिफ्लेक्टिंग आहे. आउटर एरिया त्याचा हा काय आहे, रिफ्लेक्टिंग आहे, आणि इन्नर बाजूवरती काय आहे, कोएटिंग आहे. म्हणून याला कॉन्व्हेक्स मिरर म्हणायचं. म्हणजे हा बहिर्वक्र आरसा, हा <coughs> अंतर्वक्र आरसा, हा गोलीय आरसा आणि हा सपाट आरसा, त्याला प्लेन मिरर असं बोललं जातं. आता आपण बघा, हे दोन मिरर आहेत, कॉन्केव्ह मिरर आणि कॉन्व्हेक्स मिरर. या दोघांमध्ये जो फरक आहे तो फरक आपल्याला काय करता आला पाहिजे, आयडेंटिफाय करता आला पाहिजे. हा कॉन्केव्ह मिररचा काय इनर सरफेस एरिया हा रिफ्लेक्टिंग आहे आणि कॉन्केव्ह मिररचा आउटर सरफेस एरिया जो आहे तो काय आहे, रिफ्लेक्टिंग आहे. म्हणून याला काय म्हणायचंय, कॉन्व्हेक्स, आणि याला जो आहे तो काय म्हणायचं आहे, कॉन्केव्ह मिरर असं बोललं जातं. आता कॉन्व्हेक्स मिररमध्ये इमेज जी आहे ती कशी दिसते, रिअल आहे आणि इरेक्ट आहे. पण कॉन्केव्ह मिररमध्ये इमेज इन्व्हर्टेड दिसते, म्हणजे उलटी दिसते. आणि कॉन्केव्ह मिरर जो आहे या मिररचा वापर, कॉन्केव्ह मिरर जो आहे तर त्या मिररचा वापर जो आहे तर तो कुठं केला जातो, कंपनीचे गेटच्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी काय केलं जातं, कॉन्व्हेक्स मिरर याचा वापर केला जातो. हे झाले कॉन्केव्ह मिरर आणि कॉन्व्हेक्स मिरर. बघा, आता हे किती टाईप झाले पाहिले आपण, चार टाईप पाहिले, plane mirror, spherical mirror, concave mirror आणि कॉन्व्हेक्स मिरर. बघा, म्हणजे प्रकाशाचं जे परावर्तन आहे तर ते परावर्तन कशा पद्धतीनं घडतं, कसं होतं, हे या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, पाहिलेलं आहे. आता प्लेन मिररवरती आपण एक कोएटिंग पाहिलं होतं बघा. जसं इथं पण तुम्हाला काय दिसतंय, कोएटिंग दिसतंय, हे का नाही? कोएटिंग असलेलं आपल्याला काय होते पाहायला मिळते. याचं कारण म्हणजे नेमकं कारण काय आहे, आता हा जो आहे पूर्ण फ्लॅट सरफेस एरिया आहे. काय आहे, फ्लॅट सरफेस एरिया आपल्याला पाहायला मिळतो आणि याच्यावरती कोएटिंग आहे. म्हणजे कोएटिंग कशाचं असतं बघा, अल्युमिनियम किंवा सिल्वर. कोएटिंग जे आहे तर ते कशाचं असतं, अल्युमिनियम किंवा हे जे कोएटिंग आहे ते अल्युमिनियम ऑर सिल्वर यांचं कोएटिंग काय केलं जातं, याच्या भोवताली दिलं जातं. एका साईडला काय केलं जातं, याचं कोएटिंग केलं जातं. म्हणून तर तो सरफेस एरिया जो आहे तो कसा असतो आपल्याला ऑपॅक म्हणजे अपारदर्शक होऊन जातो आणि त्याच्यावरती लीड ऑक्साईड जे आहे त्या लीड ऑक्साईडचा लेअर काय केला जातो, अप्लाय केला जातो. ओके, आता हे झालं मिरर आणि mirror of type of mirror याच्या बाबतीत. बघा, आता जे तुम्ही आठवीमध्ये शिकलेला आहात रिफ्लेक्शन ऑफ लाईट कशाला म्हणायचंय आणि त्याचा जो नियम आहे तो नियम आपण काय करणार आहोत या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, लॉज ऑफ Reflection of light. बघा, laws of reflection of light जो आहे तर तो कशाला म्हणायचा आहे? फॉर एक्झाम्पल काय आहे, अशा पद्धतीची काय आहे मिरर, आणि इथं आपण काय म्हणू शकतो, नॉर्मल आहे. ही जी आहे ती काय आहे, याला नॉर्मल म्हणणार आहेत आपण. हा इन्सिडंट रे आहे, हा जो आहे हा इन्सिडंट रे आहे आणि हा रिफ्लेक्टेड रे आहे. बघा, याला इन्सिडंट रे असं बोललं जातं. यांच्यामध्ये काय होतं, आय एवढा अँगल होतो, इथं आर, आणि याला काय म्हटलं जातं, रिफ्लेक्टेड रे असं बोललं जातं. मग आपला <coughs> हे फिगर आहे, फिगरवरून आपल्याला नियम तयार करता आला पाहिजे. इन्सिडंट रे आणि रिफ्लेक्टेड रे आणि नॉर्मल तिन्हीही काय आहेत, एकाच बाजूला आहेत. हा प्लेन मिरर आहे असं गृहीत धरू आपण. आता बघा, मग पहिला नियम काय सांगता येईल तुम्हाला, Incident ray, normal, reflected ray are lies on the same plane. म्हणजे काय, इन्सिडंट रे आणि रिफ्लेक्टेड रे आणि नॉर्मल हे एकाच प्रतलामध्ये आहे, कुठं आहेत, एकाच प्रतलामध्ये आहेत. दुसरा नियम, इन्सिडंट अँगल आणि रिफ्लेक्टेड अँगल, म्हणजे इन्सिडंट रे आणि नॉर्मल या दोघांमध्ये जो अँगल तयार होतो हा अँगल, आणि नॉर्मल आणि रिफ्लेक्टेड रे यांच्यामध्ये जो अँगल तयार होतो, हे दोघांचं मेजरमेंट किती असतं, सेम असतं, इक्वल असतं. That is I is equal to R. First नियम, सेकंड नियम आणि थर्ड नियम. आता थर्ड नियम जो आहे तो काय आहे बघा, इन्सिडंट रे आणि रिफ्लेक्टेड रे. बघा, हा incident ray and reflected ray, म्हणजे हा इन्सिडंट रे आणि हा reflected ray are opposite to the नॉर्मल. ह्या नॉर्मलला हे दोन्ही काय आहेत? अपोजिट आहेत, म्हणजेच विरुद्ध आहेत. इन्सिडंट रे आणि रिफ्लेक्टेड रे जो आहे तो काय आहे? त्या नॉर्मलला अपोजिट असलेला आपल्याला या ठिकाणी काय होतं पाहायला मिळतं. याला laws of reflection of light असं बोललं जातं. म्हणजे प्रकाशाच्या परावर्तनाचे जे नियम आहेत हे तीन नियम या ठिकाणी आपल्याला काय होतात पाहायला मिळतात. ओके, हे झाले laws of reflection of light. म्हणजे आज आपण काय बघितलं? Mirror, define the term mirror and write their types of mirror. मिररची definition बघितली, त्याच्यानंतर त्याचे टाईप पाहिले. टाईप कोणते बघितले? चार पाहिले. कोणते होते? Plane mirror, spherical mirror, concave mirror आणि कॉन्व्हेक्स मिरर, हे चार टाईप बघितले. त्याच्यानंतर laws of reflection of light पाहिला. हे फिगर आहे, हा प्लेन मिरर आहे, इन्सिडंट रे, हे रिफ्लेक्टेड रे आणि ही काय आहे? नॉर्मल आहे. हिला नॉर्मल म्हणतात, याला इन्सिडेंट रे म्हटलं जातं. मग पहिला नियम काय सांगितला होता? इन्सिडंट रे, रिफ्लेक्टेड रे आणि normal lie in the same plane, म्हणजे एकाच प्रतलामध्ये आहे. नंतर इन्सिडंट अँगल आणि रिफ्लेक्टेड अँगल या दोघांचं मेजरमेंट किती असतं? सेम असतं. याचाच अर्थ अँगल I equal to 30 असेल तर अँगल आर इक्वल टू सुद्धा किती असतो? 30च असतो. हे एक्झाम्पल झालं. नंतर incident ray, reflected ray are opposite to the normal. बघा, हा इन्सिडंट रे आणि हा रिफ्लेक्टेड रे जे आहेत हे एकमेकांना काय आहेत? अपोजिट आहेत, म्हणजे विरुद्ध आहेत. असं या ठिकाणी आपल्याला काय होतं पाहायला मिळतं. ओके, इथंच आपण काय करूया, थांबूया.
माना इस दुनिया की हुई नहीं, मैं अपनी ही दुनिया बनाऊंगी। के जिंदगी मेरी, मैं जीना, मैं जीना, मैं पूरी तरह।